टरबूज गेले की मिरची चांगली आहे.
मिरची.
आणि मिरची गेल्यानंतर
मिरची होत होत आली समजा, मिरची आता उन्हाळा उन्हाळा टिकन.
हा,
मिरची जर संपली मग टरबूज सुरू, आपल्या हे पपई सुरू होती.
अरे वा वा,
म्हणजे याचा पुरेपूर फायदा पाणी, खत आणि बेड. आता बेडचं मल्चिंगचं कसं आहे, टरबूज हार्वेस्टिंग झाली मग मल्चिंगचं करायचं काय, मग मल्चिंग तर अशी मग आपल्या पपईसाठी 12 महिने ठेवूनच आहे, मग त्यामुळे पपईला पाणी देणंच आहे, त्यामुळे मिरचीला मिरची सुरू आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर, बर बर
आणि पाण्याचा याचा पुरेपूर फायदा असायला.
बर,
शेती म्हणजे याचे एक व्यवहार म्हणून करायला पाहिजे आपण, व्यवहार म्हणून शेती म्हणजे आपण लावले किती, 10 रुपये जर लावले तर आपल्याला 12 रुपये ते प्रॉफिट व्हायला पाहिजे.
व्यवहार म्हणून हा भेटायला पाहिजे.
हो, 10 रुपये लावायचे ना 5 रुपये 7 रुपये कमायचे, म्हणजे याचं या वरच्या शेती म्हणजे आपण व्यवहारच समजायचा, नफा तोटा त्यात कळायला पाहिजे.
एक
ज्या माणसाला नफा तोटा कळतो त्याला शेती येते, तेव्हा शेतीमध्ये सक्सेस आहे.
अरे वा. <laughs> मित्रांनो, एक ना एक इंच शेतीचा उपयोगी घेतलेला आहे, पाण्याचा उपयोग घेतलेला आहे, खताचा उपयोग घेतलेला आहे. तर पिकं काय काय आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी मिरची दिसती, मिरचीच्या खाली टरबूज दिसतात. टरबूज जवळजवळ 5-5 6-6 8-8 किलोपर्यंत फळ त्यांचं आहे. त्याच्यानंतर मिरचीला आता तुम्ही जर बघत असाल तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिरच्या सुद्धा आलेल्या आहेत आणि त्याच्यात बरोबरीला पपईसुद्धा लावलेली आहे. आता हा जो प्लॉट आहे हा एक 70 दिवसाचाच ना, 65, एक 68 70 दिवसाचा प्लॉट आहे तारखेनुसार.
65 सर.
तर आता त्यांची पपई फार चांगली वाढलेली, मिरची चांगली वाढलेली आणि टरबूज आता विकायला आलेली आहे. हे सगळं गणित कसं लावलं. त्याच्यानंतर याच्याच बाजूचा जो रान आहे त्या बाजूच्या रानामध्ये वांगे लावलेले, वांग्यामध्ये गवार लावलेली आहे. त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की गवारीचा खर्च जो पूर्ण विक्री होती सध्या गवारीला चांगला भाव आहे, तर गवारीच्या पैशामधून माझा वांग्याचा पूर्ण खर्च भागायला लागला आणि तो माझा पैसा पूर्ण परिपूर्ण पाठीमाग पडणार आहे. तर आपण एक शेतकरी उद्योजक असं म्हणून आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत. विषय म्हणजे आपण पिकवतो पण विकत नाही, तर ते विकायचं कौशल्य सुद्धा त्यांच्याकडे आहे. ते आठवडी बाजार सुद्धा करतात, भुसार माल घेणं आणि भुसार माल देणं आणि स्टॉक करून नंतर विकणं हे सुद्धा ते काम करतात. म्हणजे शेतकरी, व्यापारी, व्यावसायिक हे सर्व गुण आपल्या भावामध्ये आहेत आणि शिक्षण योग्य प्रकारे शिक्षण घेऊन नंतर शेतीमध्ये उतरले आहेत. शिक्षणाचा फायदा सुद्धा शेतीमध्ये नक्कीच त्यांनी घेतलेला आहे. तर व्यावहारिक ज्ञान आणि शेती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा यामध्ये करणार आहोत. त्यांचा आपण परिचय घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या,
राम राम. माझं नाव दादासाहेब जयराम बन, राहणार वडीकाळ्या, तालुका अंबड, जिल्हा जालना.
आपला मोबाईल नंबर पण सांगा.
माझा मोबाईल नंबर 9730678846.
भाऊ आपलं नाव?
माझं नाव ऋषिकेश बन,
बंधू आहे आमचे,
बंद बंद.
भाऊ आहे माझा. हो.
बंधू.
तर तुम्ही जर बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिरच्या लागलेल्या आहेत. तर भाऊ हे जे सगळं बसवलं तुम्ही स्ट्रक्चर, मिश्र शेती म्हणू आपण याला, तर हे मिश्र शेती कशा प्रकारे केली आणि हे का सुचलं?
हो.
सर्वप्रथम अगोदर आपण कलिंगडची लागवड केली.
बर.
कलिंगड संपल्यानंतर किंवा मल्चिंगचं न मल्चिंग तर आतरावं लागते. मग मल्चिंग नंतर फायदा नाही मल्चिंगचा.
बरोबर बरोबर आहे.
हे झाल्यानंतर
हा
टरबूज प्लॉट संपल्यानंतर किंवा आणि खर्च भरपूर आहे टरबूजाला.
हो बरोबर आहे.
आणि टरबूज हे पीक असं आहे, मिश्र पीक घेऊन घ्यायलाच पाहिजे. नुसतं टरबूज जमत नाही, जमत आहेत पण खर्च हे ते भानगडी, भाव लागत नाही.
बरोबर.
वेल्डिंगचा प्रॉब्लेम आहे आता सध्या. आपण निधून येताना जाताना बरं वेल्डिंगचं खूप प्रमाण वाढलेलं आहे.
हो बरोबर आहे.
झाडाची मर व्हायला लागली.
बरोबर.
आता आमच्या गावामध्ये एक दोघांचे प्लॉट उठलेत.
तुमचा एकदम चांगला प्लॉट आहे पण.
हो, प्लॉटचं मग खर्च काय काढायचा बघ, त्याच्यावर पपई सुचली किंवा ह्या शेतीमध्ये पपई लावू.
बरोबर.
आणि पपईचं ना पपईला 12 महिने 14 महिने पपई लागत आहेत.
हा हा
पपईला 14 महिने 12-13 महिने येऊसर लागते बाबा. मग टरबूज गेल्यानंतर काय करायचं, त्यामुळे मिरची लागली त्याच्यामध्ये. मिरची नाही चांगलं जमलं.
म्हणजे ठरवून लावलं का होत गेलं?
होत गेलं, होत गेलं ठरवून.
बर.
म्हणजे किंवा आता टरबूज गेल्यानंतर करायचं काय, नंतर उन्हाळ्यामध्ये पाणी तर द्यावंच लागेल आपल्याला याला, पपईला.
याला म्हणते व्यावसायिक दृष्टिकोन.
पपईला पाणी द्यावं लागेल बाबा, की पाणी वायाला जाऊ नये मुळं पाणी. आणि खर्च तर सगळ्या लावणार, आता खत फीत याला द्यावंच लागत ना.
बरोबर. एकाच खतात एवढं काम व्हायला लागलं,
हो, थोडंफार शिल्लक समजा आपण कॅल्शियम हे ते तो शिल्लक द्यावं लागलं. याला 5 किलो जर द्यावं लागलं आता टरबूजाला, त्याला 7 किलो सोडा लागत तो दोन्ही.
थोडं शिल्लक सोडायचं. पण तुम्ही जर फळं बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे हे फळं आणि आता काढणीला आलेली, भाव पण जवळजवळ 9 रुपयाच्या दरम्यान आहे, 9 ते 10 रुपयाच्या दरम्यान सध्या रेट चालू आहे.
हो. हो हो,
आणि हा, आणि पपई जर बघत असाल तर पपई सुद्धा एक 2.5 फूट.
रेट चांगले आहे सध्या. हो, ते ते
बरं, हिची वाढ किती दिवसाची आता?
हिला 60 एक दिवस झाले असते, म्हणजे 55-60 दिवस.
म्हणजे टरबुजाचं बी लावल्यानंतर पपई लागली, त्यानंतर 8 दिवसांनी, म्हणजे 60 दिवसाची,
8 दिवसांनी पपई लावली. हा, आणि 15 दिवसानंतर मिरची लावली.
त्याच्यानंतर मिरची लावली.
मिरची लावली, हो.
बरं बरं, हे जे समजा आता तुमचं सगळं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये जे काही खत तुम्ही देणार आहे ते सगळं समजा सगळ्या पिकाला लागायला लागलेलं आहे.
हो हो हो.
तर ह्या पिकाला खताची जी प्रोसेस आहे कशी कशी केली तुम्ही, काय काय टाकलं या पिकासाठी?
ह्या पिकासाठी सर्वप्रथम बेड पाडून हो, ठिबक सिंचन आथरून हे काय म्हणते त्याला आपण भेसळ डोस देऊन आपलं शेळ्यात आपल्याजवळ.
बेड यंत्राने. बर, बेसल डोस. बर, हां, अरे वा.
मग लेंडी खताचं करायचं काय, पुरेपूर फायदा लेंडी खताचा. मग बेडवरती लेबर लावून बेडवरती नळीवर आथरून दिलं, मग बेसळ डोस टाकून
बेसल डोसमध्ये काय काय टाकलं?
10-10-26 असेल, पोटॅश असेल, आपले हे लिंबुडी अर्क 2 बॅग एक करी, पोट्याची 1 बॅग.
10 26चे किती बॅग? एकरी. एकरी 2 बॅग, पोट्याची 1 बॅग, लिंबोळी
हा, आणि लिंबोळी 1 बॅग.
1 बॅग. बरं, आणि लेंडी खत तुमच्या घरचंच आहे, त्याच्यामुळे 2 हेक्टर आल्या.
हां, लेंडी खत, हो घरचं. हो, लेंडी खत टाकलं ह्याच्या बेडवर.
बर बरं, हे जे अंतर आहे आता, हे दोन जे पिकं आहेत आता या ठिकाणी दिसती पपई, या ठिकाणी मिरची आणि नंतर पपई, तर ह्या दोन पपईचं अंतर किती?
हो, हां, आणि मिरची. हो, ह्या दोहीचं अंतर 5 फूट आणि त्या पपईचं ना ह्या पपईचं 10 फूट आणि ह्या मिरचीचं आणि त्या मिरची 10 फूट.
म्हणजे दर 5 फुटावरती तुम्ही बेड केलेली.
हो हो, पाट 5 फुटावर.
हा, म्हणजे एक सोडून एक तुम्ही मिरची आणि एक सोडून एक तुम्ही पपई लावली.
हो हो हो
म्हणजे याचा अर्थ काय व्हायला लागला की पपई पण 10 फुटावर, मिरची पण 10 फुटावर.
हो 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 हो
हा, आणि तुमचं यष्टाचं पीक हे टरबूज आहे ते प्रत्येक याच्यावरती किती फुटावर लावलं?
हो.
1.5-1.5 फुटावर,
1 फूट, दीड, 1.25 फुटावर आहे ते, 1.25 फूट 1.5 फूट.
1.25 फुटावर. बर, हे जे 1 एकरचं गणित आहे, हे 1 एकरचं जे उत्पन्न आहे हे कसं बसवलेलं आहे तुम्ही आता? किती उत्पन्न तुम्हाला व्हावं अशी अपेक्षित आहे?
उत्पन्न सरासरी आता 10-20 दिवसानं कलिंगड हार्वेस्टिंगला येते.
बर
त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं सरासरीमध्ये 25 टनाचा आवरेज आपण काढतो, स्वतः काढलेलं आहे 25-20 टन, 25 टन, 25 टनामध्ये नाही का 10चा जरी भाव जर लागला तर 2.5 लाख रुपये वालाले.
बर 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 बर
2.5 लाख रुपये मधून आपण आता कलिंगड गेली की मग आपली मिरची सुरू आली.
हो,
मिरचीला पाहून घ्या तुम्ही, भरपूर माल आहे. आता पहिला तोडणं सुरू आहे आता.
चांगलं चांगलं. तुम्ही जर मिरचीला माल जर जवळ येऊन बघितलं तर अक्षरशः पहिला तोडा कितीचा निघेल?
हो, 10-15 आपण आता सध्या येते शिरता येत नाही पपईमध्ये, त्याच्यामुळे लागेल टरबूज गेली की पहिला तोडणं करून घ्यायचं.
मिरची टरबूज गेले की मिरची चांगली येईल, आणि मिरची गेल्यानंतर
मिरची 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 होत होत आली समजा, मिरची आता उन्हाळा उन्हाळा टिकन, मिरची जर संपली मग टरबूज सुरू आपल्या हे पपई सुरू होते.
हा, अरे वा वा,
म्हणजे याचा पुरेपूर फायदा पाणी, खत आणि बेड. आता बेडचं मल्चिंगचं कसं आहे, टरबूज हार्वेस्टिंग झाली मग मल्चिंगचं करायचं काय, मग मल्चिंग तर अशी मग आपल्या पपईसाठी 12 महिने ठेवूनच आहे, मग त्यामुळे पपईला पाणी देणंच आहे, त्यामुळे मिरचीला मिरची सुरू आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर, बर बर
आणि पाण्याचा याचा पुरेपूर फायदा असायला.
बर,
शेती म्हणजे याचे एक व्यवहार म्हणून करायला पाहिजे आपण, व्यवहार म्हणून शेती म्हणजे आपण लावले किती, 10 रुपये जर लावले तर आपल्याला 12 रुपये ते प्रॉफिट व्हायला पाहिजे.
व्यवहार म्हणून हा भेटायला पाहिजे.
हो, 10 रुपये लावायचे ना 5 रुपये 7 रुपये कमायचे, म्हणजे याचं व्यवहारच्या शेती म्हणजे आपण व्यवहारच समजायचा, नफा तोटा त्यात काढायला पाहिजे.
एक
ज्या माणसाला नफा तोटा कळतो त्याला शेती येते, तेव्हा शेतीमध्ये सक्सेस आहे.
अरे वा. <laughs> मित्रांनो, हा मेसेज फार चांगला भाऊनी दिलेला आहे. पान टपरीवाल्याला माहित असतं की मी 5 रुपयाची बाटली घेतलेली आहे, ती 2 रुपये प्लस मध्ये विकली तर तिला मला 2 रुपये मिळणार आहे.
हो हो हो
पण शेतकरी असा आहे की आपणच शेतकरी म्हणजे आपणच आहे, आपण लावतो पण आपल्या हातात ठीक आहे, आपल्या हातामध्ये पीक नसतं.
हो आपल्या हो
आता टरबूज माझ्या हातात नाही, पण नक्कीच टरबूज नसलं तर मिरच्या भाव देईल, मिरच्या नसल्या पपई भाव देईल.
मिरची मिरची ते पपई.
बरोबर आहे ना?
आणि आज योगायोगानं याचा टरबुजाला भाव पण चांगला.
चांगला आहे,
आणि कधी ना कधी आम्ही असं काही वर्ष झालेलं आहे सर, 3 रुपयानं 2 रुपयानं माल द्यायला आहे, म्हणजे पैसे होत नाही. 3-3 4-4 एकर वाड्या खराब झाल्या, मग 2 रुपयानं मग भावाचं आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे मिरची कसं आहे भाऊ, मिरचीला उन्हाळ्यामध्ये भाव असतो आणि भाव असल्यामुळं मिरचीचा टरबुजाचा खर्च निश्चितपणे आपण जर पाहिलं तर मिरची काढून देते याचं.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे. आणि फळं सुद्धा खूप चांगले झालेले बरं.
हो, आता हे 4.5-5 किलोचं फळ आहे.
बरोबर. आणि विषय म्हणजे शेती हा व्यवसाय आहे, शेती हा व्यवसाय म्हणूनच करायला पाहिजे. भाऊनी सुद्धा सांगितलं, माझंही तेच म्हणणं आहे.
आणि शेती आवड असणं किंवा शेती माझ्याकडे आहे, माझा एक नोकरी आहे, मग ठीक आहे, काही अडचण नाही. पण जर शेती धंदा म्हणून करायची असेल तर या पद्धतीनं पीक पद्धती करायला काहीच हरकत नाही.
हे पहा.
जर तुम्ही बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे भाऊंचे. बरं, याच्या अगोदर जी वाडी तुम्ही केली होती टरबुजाची, किती अंदाजानं आवरेज आला असेल तुम्हाला?
हो. याच्या अगोदर माझ्याकडं 2 एकरचा प्लॉट होता.
बर.
2 एकरमध्ये 48 टन माल दिला.
हा बर.
हा याचा तो माल 10 रुपयानंच गेला.
10 रुपयांनी दिला.
हो, 48 टनाचे 4,80,000 रुपये.
80,000.
तर जवळपास हां हा हा 80,000 रुपये खर्च जास्त होतो, पण 80,000 रुपये धरला आपण, कमी जास्त 80,000 रुपये तर 3.5 लाख रुपये निवडला, पण ते पण 3.5 महिन्यामध्ये.
एक 80,000 खर्च, 80,000 खर्च आहे की नाही? हा, 2 एकर तुमची 3.5 महिने. हे पीक जे सुरुवात म्हणजे टरबुजाचं पीक हे कमी दिवसाचं पीक आहे, बरोबर आहे ना?
3.5 लाख. हो हो, कमी दिवसाचं.
एक आता 68 दिवस झाले आणि आता त्यांची व्यापारी चालू आहे पाहणं, म्हणजे हा जो प्लॉट आहे हा जास्तीत जास्त एक 10 दिवसामध्ये सगळा निघून जाणार आहे.
हो हो
म्हणजे जास्तीत जास्त 80 दिवसाचं पीक
हो. आणि सर पाहायला गेलं तर मेहनत अशी भरपूर मेहनत आहे, पण मल्चिंगमुळं खुरपणात ताण नाही. आपला फवारा, ड्रेसिंग जी राहते आणि ठिबक वाट अन्नद्रव्य जे लागत ते समजा.
ताण नाही. यांचा जो दृष्टिकोन आहे, यांच्या भावाचा आणि यांचा, हे व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, म्हणून हा दृष्टिकोन आहे आणि ते गरजेचं आहे शेतीमध्ये. या इकडे जरा का कांदे पण दाखवू, आपले वांगे दाखवू आपण. वांग्यामध्ये त्यांनी चांगली पीक पद्धती वापरलेली आहे. तुम्ही जर फळं पाहत असाल तर टरबुजाचे खूप चांगले प्रकारचे फळ आहे. आणि माझ्या मते तरी भाऊनी ज्या पद्धतीनं शेतीचं गणित सांगितलेलं आहे की व्यावसायिक दृष्टिकोन शेतीमध्ये ठेवा तरच. अजून चव पाहिली का नाही?
हो, नाही, आणि चव नाही पाहिजे.
नाही, आज नक्की चव पाहू तिची आपण.
हो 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 हो.
<laughs> तर हा जो प्लॉट आहे हा प्लॉट 1 एकरचा आहे, ठिबकवर आहे.
असं
आणि विशेष म्हणजे तुम्ही हे किती लांबून आणली म्हणे पाईपलाईन?
पाईपलाईन 11 छडी.
1100 म्हणजे तरी अंदाजन किती किलोमीटर येईल?
छडी. हो. 6-7 किलोमीटर
6 ते 7 किलोमीटरचं लांबीहून किलोमीटरहून आणलेली आहे.
अंतर. हो
गावा तिथून रोईला.
बर, आता तुम्ही जर इकडे आले तर हा प्लॉट त्यांनी केलेला आहे वांग्याचा.
हो, करंजाळा ते रुई. वांग.
आणि वांग्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गवारीचे झाड, जे गवार ही तोडायला किचकट असती, कोणी लावत नाही, कारण की हिचं जी शेंग आहे ही प्रत्येक शेंग हाताला लावूनच तोडावं लागणार. शेंग लहान असती पण हिचा भाव चांगला असतो याच अर्थाने. पण विशेष हिला रोग फार कमी आहे, बरोबर ना?
हो, सध्या भाव शिल्लक. हो हो
हिला फार रोग कमी आहे. तर ही जी मिश्र पद्धती आता तिकडं पाहिली आपण, तिकडं तर तुम्ही जवळजवळ 3 पिकं केली का अजून एखादं होतं कोथिंबीर वगैरे?
हो. नाही नाही, तीन तीन हे.
<laughs> नाही. तर या पिकामध्ये काय काय, आता कोथिंबीर पण दिसते मला, तर ह्या अर्धा एकर मध्ये तुम्ही काय काय पिकं घेतलेले?
हो हो. हे अर्धा एकरचा प्लॉट आहे वांग्याचा, पंचगंगा म्हणून.
हो हो, बरोबर,
वांग्याची क्वालिटी लय खूप छान आहे.
खूप जबरदस्त, बरोबर,
डबल याच्यामध्ये काय आहे, वांग हे येऊस तर की बाबा झाडाला वांगे लागूस तर मार्केट लोक जाऊस तर हे मधलं जे अंतर आहे आपण काय केलं, 2.5-3 फुटर वांग केलं.
हो हो हो, 2.5-3 फुटावरती वांगा, असं 4 फूट अंतर आहे माझ्या.
हा, 4 बाय 2.5-3 समजा, 2.5 फूट आणि असं 3, मग मधी जागा गाव तिथं आता व्हायला चालली, <laughs> पाणी व्हायला चाललं तिथं.
बर बर बर. हा बर. ती वायाला चालली. परत व्यावसायिक दृष्टिकोन जागा झाला. <laughs> हा हा.
पाणी आता पाण्यात काही काही होणार नाही पाण्याचं.
बरोबर.
आणि आपण जे ड्रेसिंग खत सोडितो ते व्हायला चाललं.
ते वायाला चालली. बर बर.
मग ती जागा खाली राहिलेली बाबा की म्हणलं याच्यात गवार, मग कल्पना सुचली बा की याच्यात गवारच करायला पाहिजे.
हो. बर.
आणि गवार केली ना, आता गवारीला 40-50 रुपये भाव आहे गवारीला.
किती निघली गवार आतापर्यंत?
पहिला तोडा पहिल्या तोड्याला 80 किलो निघली.
80 किलो पहिल्या तोड्याला.
हो हो.
तुम्ही जर बघत असाल तर गवारी लागतात कशा शेंगा ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
<laughs>
तुम्ही भाऊ जरा इकडे ना कॅमेरा.
म्हणजे पहिल्या तोड्याला 8 45 4000 रुपये.
4000 रुपये याच्यातून आले, म्हणजे तुमचा जो खर्च आहे खताचा निघाला.
हो, पहिला तोडा हो निघला की निघला. हो
याला काय खत टाकलं आतापर्यंत?
हो. याला बेसल डोस 10-26, पोटॅश आणि मॅग्नेशियम.
बरं, मिरची लेंडी याला नाही टाकलं, आपल्या
हां, शेळे नाही याला नाही टाकले.
शेळीची लेंडी याला नाही टाकली. बरं बरं. तर गवारीचं उत्पन्न सुद्धा फार त्यांनी चांगलं काढलेलं आहे. वांगे माझ्या हातात पाहत असाल, वांग किती निघलं आतापर्यंत
वांग रोज अर्ध्यातून तिकून तिकडं 10 कॅरेट आणि इकून 10 कॅरेट, म्हणजे एक 8 दिवस 20 कॅरेट निघत आहेत सध्या.
सध्या? किती दिवस झाले वांग्या?
वांग्याला 2.5 महिने झाले. 2.5 महिने.
2.5 महिने झाले.
हो, वांगे लवकर सुरू होते.
तर आता या नंतर चांगले कॅरेट वांग्याचे निघतील, बरोबर आहे ना?
हो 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 हो.
आता सध्या कमी आहे, पण यानंतर पहिलाच थोडा आहे.
म्हणजे पहिला तोडा समजा 1-2 तोडे.
तर त्याचे जे पहिले आलेले वांगे ते अक्षरशः तुम्हाला भरताची वांगी तयार झालेली हे बी तुम्हाला दिसेल, कारण की त्यांच्या मागं आहे बऱ्यापैकी व्यवसाय ते करतात.
हो हो
तर हे पंचगंगा चं वांग आहे, गावरान असल्यासारखं वाटतं आणि चांगल्या प्रकारे मी करू नये तर जवळजवळ मी ज्यावेळेस केलं होतं भाऊ त्यावेळेस मला वाटतं काहीतरी 800 रुपयाला कॅरेट विकलं होतं आपल्या बाजारामध्ये तीर्थपुरीच्या.
हो. आणि गेल्या वर्षी माझ्याकडे होतं ना 1 एकर होतं, तर 1 एकरमध्ये 2.25 लाखाचं उत्पन्न झालं वांग्याचंच.
किती? बर
कारण की लगन साऱ्यामध्ये काय झालं, वांगेच भेटाना.
बरं,
मग आपल्या इथे डायरेक्ट फोन करायचे बाबा की आम्हाला 10 कॅरेट 20, आणि तवा कॅरेट 1100-1200 रुपयाला, 1000 रुपयाला कॅरेट, रोज 10-20 कॅरेट निघायचे रोज.
इतके कॅरेट पाहिजे आहे आपल्याकडे. वा वा. माझ्या मते सध्या जर भाव कमी आहे का
आणि तोडून घेऊन जाईल डबल.
हो, वांगे सध्या 300 रुपयाला कॅरेट, 300-350 रुपये.
तोडून घेऊन जायचे 300 रुपयाला कॅरेट.
हो हो
सध्या भाव जरा कमी आहे, पण नक्कीच भाव आता नंतर वाढतील, कारण की आता ऊन वाढल, पाणी भरपूर कमी होतील, लगन साऱ्या चालू होतील.
हो हो. लगन सर आहे.
लगन साऱ्यांमध्ये भरपूर खप वांग्याचा असतो.
हो
ग्रामीण भागामध्ये वांग्याची भाजी ही शक्यतो लग्नामध्ये केली जाते, वांग्याची शाक.
हो हो.
तर तुम्हाला व्यावसायिक दृष्टिकोन तुम्हाला भाऊंचा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. बाजूला पाहत असाल तर या ठिकाणी मक्का सुद्धा लावलेली आहे. मक्का सहज लावली का मुद्दाम लावली?
मक्याचं काय आहे, आपण कलिंगड थोडे लहान होते का, तर किंवा जे रस शोषण किडे राहतात त्याच्यामधून इथले किडे तेव्हा तिकडे जाऊ नये, टरबूज नाजूक जात, त्याच्यामुळे मका लावली बाबा इकडे जाऊ नये.
हां, मला तेच म्हणायचं होतं.
आणि त्याच्यामध्ये हे धरा बरं, याच्यामध्ये सांगायचं म्हणजे हे जे तुरा असतो ह्या तुऱ्याला लेडी बर्ड बिटलचे भरपूर काही अंडे दिले जातात अजून थोड्या दिवसांनी.
हो.
आणि हे ज्यावेळेस अंडे दिले जातात त्यावेळेस हे भरपूर मोठ्या प्रमाणात वाढतात आणि असलेले जे काही रसशोषक किडे आहे ह्या किडीला खाण्याचं काम लेडी बर्ड बिटल करतात. तर ते त्यांनी मधोमध लावलेलं आहे. तर यानंतर जे काही मिरच्या राहतील किंवा मग तुमचे पपई राहील, वांगे राहतील, त्याला साथ द्यायचं जे काम आहे ते लेडीबर्ड बिटल नक्कीच करेल.
हो.
हे जरा कमी लावलं, अजून जर चौबाजून लावलं असतं अजून फायदा राहिला, पण प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याकडून होत नसती, हे मी मानतो.
हो.
तुम्ही त्याच्या घडीला टरबुजामध्ये एक अडचण आहे बरं का, की त्याच्यामध्ये एकदा प्लॉट बसायला लागला की पूर्णच बसून जातो.
हो.
तर त्याचं प्रमाण तुमच्या बागेमध्ये मला वाटतं कुठं दिसत नाही बरं का.
हो.
आता जवळजवळ 68 दिवसाची बाग आहे, तर याचं कारण काय, तुम्हाला काय वाटतं?
ह्याचं कारण म्हणजे सर पाण्याचं व्यवस्थापन, जे पाणी लागतं तेवढंच.
बरं,
लोकांचं म्हणणं आहे समजा की बाबा पाणी भरपूर लागत टरबूजाला, पण भरपूर म्हणजे किती पाणी, वापशानुसारच पाणी देणं शेतीला गरजेचं आहे.
बरोबर,
आणि याच्यामध्ये आपण पलीकडं दोन चार दोन चार झाडं मध्ये दिसत होते, ते एक मित्र बुरशी, हो हो, ते एक 4 किलो आणून सोडलं होतं एकर त्याचा.
हां, ट्रायकोडर्मा, बर बर बर. मित्रबुरशी म्हणलं की सरळ सरळ ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा जर मुळ्याला सोडलं गेलं तर कमी आपल्या जे मित्रबुरश्या आहेत त्या इतर बुरश्याला खाण्याचं काम करतात आणि सड तिथे जाग्यावर थांबती.
हो
तर हा जो मित्रबुरशी ट्रायकोडर्माचा जो उपयोग आहे हा बऱ्यापैकी आपण भरपूर व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे. बायोमिक्स असेल, ट्रायकोडर्मा असेल, खूप चांगला रिझल्ट, हां, वेस्ट डिकम्पोजर असेल, तर बायोरिच असेल, तर ह्याचाच जो फायदा आहे हा बऱ्यापैकी शेतकरी घेत आलेले आहे.
हो, बुरशी नाशकासाठी. हो
तर त्यांनी ट्रायकोडर्मा सोडलेली आहे, तर चांगला त्याचा रिझल्ट या ठिकाणी झालेला आहे. बरं, याच्यामध्ये अजून किडीसाठी रोगासाठी काही फवारणी वगैरे किती केलेले आहे? कारण की नागाळी वगैरे याच्यामध्ये दिसत नाही मला.
हो.
तर किती फवारणी झाली याला?
4 फवारणी, चार फवारण्या, 4-5 फवारण्या झाल्यात.
4.
आणि आता एक स्प्रे घेतलेला आपण ते याचा किंवा पानासाठी गरज नाही, पण ते जी साल
तडकू नाही.
साल टरबूजाची साल जी का आळी खाती का पांढरे पांढरे, ती ती जर स्प्रे नाही घेतलं की साल खातच राहते, ते व्यापारी लोक घेत नाहीत ते माल, त्यासाठी आता स्प्रे घेतला ते
हा हा हा, बरोबर, हा नाही बरोबर. आणि आपला व्यवसाय दृष्टिकोन व्यावसायिक आहे, बरोबर आहे, फायदा झालाच पाहिजे शेती, हे महत्त्वाचं.
व्यवसाय फायदा झालाच पाहिजे. हो फायदा. हो
आणि त्यांनी एक चांगली हे का केलं की शेतीमधून हा 10 रुपये लावल्यानंतर 2 रुपये त्यातून मिळालेच पाहिजे, नाही तर मग अडचणीच होतो.
हो, त्याशिवाय
मग त्यासाठी काय करता येईल, तर भाव तर आपल्या हातात नाही, तर मग त्यासाठी त्यांनी पर्याय काय निवडला, तर मिरची त्यात लावलेली आहे, त्यात पपई लावलेली आहे.
भाव नाही. <coughs>
एक चांगला एक 3 महिन्याचं मिरचीचं पीक धरू आपण, 3 नाही जवळजवळ 4-5 महिने चालतं.
हो, म्हणजे आता सुरू झाल्यावर 3-4 महिने सुरू राहते ती.
हा 4-5 महिने चांगलं चालतं.
हो, उन्हाळा.
त्याच्यानंतर तुमचं टरबुजाचं पीक ठीक आहे, एक 2.5-3 महिन्यामध्ये चालले जातं, एक 70 दिवसाचं पीक आहे, अजून एक 10 दिवस चालून जास्त तर 80 दिवस.
आणि परत
आणि पपई एक बारमाही म्हणू आपण त्याला, याच्यामध्ये पपई चांगलं उत्पन्न त्यांना देईल.
हो 12-13 महिने.
तर नक्कीच
डबल खेडे भागामध्ये आता उन्हाळा आहे, बायाला काही काम नाही, बायाच्या हाताला काही काम पाहिजे. आता अर्धा एकर हे खुरपण ते मिरची तोडण्यासाठी कंपल्सरी 4-5 बाया आपल्याला लागत आहेत.
बरोबर, त्यांनाही रोजगार भेटतो आणि तुम्हाला पैसे मिळाले.
मग त्यांना हाताला काम रोजगार निर्माण, आपल्याला पैसे मिळायला लागले.
आणि असं बी कापसाच्या हंगामामध्ये मिरच्या करणं तर शक्यच
हेच नाही नाही, मग ते बाया भेटत नाही, कापसाला बाया लेबर भेटत नाही.
नाही. हे सगळं पाहून शेती करणं गरजेचं आहे, त्यांचा दृष्टिकोन तसाच आहे.
हेच हेच.
तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे, मजूर कसं आहे, कधी भेटेल, कधी अवेलेबल होईल, त्यानुसार शेती ही केली गेली पाहिजे.
हो.
आपल्या भाऊ एकदा परत नाव गाव आपलं सांगा.
माझं नाव दादासाहेब जयराम बन, राहणार वडीकाळ्या, तालुका अंबड, जिल्हा जालना.
दादासाहेब यांचं व्यावसायिक दृष्टिकोन शेतीमधला तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. परत एकदा त्यांची ओळख करून देतो. ते चांगल्या प्रकारे व्यावसायिक आहेत. ते सोयाबीन, हरभरा, भुसार माल खरेदी करतात आठवडी बाजारामध्ये, कापूस खरेदी करतात.
हो
त्याच्यानंतर शेतीमध्ये त्यांचं खूप तुम्ही पाहिलेच शेती, आणि शेतीमध्ये व्यावसायिक दृष्टिकोन त्या धंद्यामधून आलेला आहे असं मला तरी वाटतं. तर नक्कीच आपण सुद्धा शेतकऱ्यांनी व्यवसाय म्हणूनच शेतीकडे बघितलं पाहिजे, धंदा म्हणून बघितलं पाहिजे, तर आपल्याला चार पैसे चांगले मिळतील. आणि मिश्र पीक जे पद्धतीने त्यांनी केलेलं आहे याचा वापर सुद्धा आपण नक्कीच करायला पाहिजे होता.
हो.
जर तुम्ही कमेंटमध्ये जात विचारत असाल तर जात सुद्धा टरबूजाची सांगून द्या.
हां, टरबूज जात मॅक्स आणि कॅन्डी हे दोन्ही लावले.
बरं, आणि पपई
पपया 15 नंबर व्हायरस फ्री.
वायरस
गेल्या वर्षी पण हीच लावली होती, छान पपई वाण छान
किती उत्पन्न अंदाजन?
आहे. उत्पन्न एकच एकरमध्ये 1.70च झाली ती पपई, म्हणजे भाव सापडला नाही, माल भरपूर आला, खर्च तो थोड्या प्रमाणात झाला, पण भावाचं हातात नाही ना शेतकऱ्याचे असे.
1,70,000. बर बर, त्याच्यासाठीच हे करायला लागलं नाही ना.
हो, त्याच्यासाठीच आहे. मग आपल्याला वेडिंगचं प्रमाणच नाही. मग का आता जर लोकांचे प्लॉट उठायला, जर वेडिंग आहे प्लॉटच उठला तर मग नंतर काय करायचं, मग सात मिरचीची आणि हो मिरची छान आहे.
बरोबर बरोबर. आणि मिरच्या खूप चांगल्या त्यांच्या लागलेल्या आहेत.
आणि पारंपरिक शेती सोडून सोडी म्हणजे हे का ते पारंपरिक शेती करून हे करायलाच पाहिजे आपण. नुसतं पारंपरिक शेतीला अवलंबून नाही राहता. हे 3-3.5 महिन्याचं पीक आहे, उत्पन्न छान आहे.
बरोबर. आणि पुरेपूर पाण्याचा वापर, खताचा वापर, मल्चिंगचा वापर, ठिबकचा वापर करायचा असेल तर या पद्धतीनं प्लॉट करायला मला वाटतं काही हरकत नाही.
हो हो
मी या ठिकाणी आल्यानंतर मलाही टरबूजाचा प्लॉट माझ्या वेळेस मला पाहिला असेल तुम्ही, पण माझ्या मनात प्रश्न होता आणि मला दोन चार जणांनी म्हणले सुद्धा की बाबा तुम्ही जर मिरची लावली तर यातला जो रोग आहे हा याला जातो आणि त्याच्यामुळे परत प्रॉब्लेम वाढतात. पण या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस त्यांचा असं म्हणणं आहे आणि मिरचीही फ्रेश आहे आणि टरबूजही फ्रेश आहे.
हो. हा,
याचा अर्थ 4 फवारण्यामध्ये जर असं होत असेल,
मला बरेच शेतकरीनं विचारलं की बुवा नाही ना, पपई न मिरची आणि मिरची न टरबूज जमत नाही, व्हायरस हे ते होतं.
हां,
मला करायला काय हरकत आहे, प्रयोग करून पाहू.
प्रयोग करू, आपली शेती आपली प्रयोगशाळा.
आपल्याकडे आपली शेती आणि यूट्यूब चॅनल आहे आपलं सरांचं, आपली शेती आपली प्रयोगशाळा, किंवा प्रयोग करायला काय हरकत, जमलं आपलं पाहून आणि दोन शेतकरी निश्चित करते, आपण पुढं करू, परत हे चांगलं झालं.
नक्की. बरं, एक तुम्ही तरुण शेतकरी आहात, तरुण शेतकरी भरपूर शेती करतो, डिप्रेशनमध्ये जातो, परत शहरात नोकरी करायला जातो.
हो.
एक मेसेज म्हणून तुम्हाला काय देता येईल?
किंवा शेती 10-12 वर्षाची शाळा आणि 2-3 वर्ष डिग्रीत घालून 10-12 हजार रुपये महिन्याने एखाद्याकडे महिन्याने राहणं हे काही बरोबर नाही.
बर,
आपण शेतकऱ्याचे पोर आहे, शेती पारंपरिक पद्धतीनं करून ह्याचं डेव्हलपमेंट करून शेती करायला पाहिजे. उत्पन्न छान आहे शेतीमध्ये. शेती केली तर शेती बांधावर उभा राहून शेती होत नाही. शेती बुवा की बांधाच्या खाली उतरून की बुवा काय पाहिजे शेतीला, काय गरज कशाची, हो हो.
व्यावसायिक दृष्टिकोन ठेवायला.
आणि याचं न शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये न असून याच्यामध्ये नफा तोटा आपण जे म्हणलो येतो तर शेतकऱ्याला हे कळणं अति जरुरी, कारण की आपण लावले किती, या किती लागले, आपण खर्च किती जास्त व्हावा लागला, कशात काय व्हावं लागलं नेमकं. आपण जर येदुळ मी सांगितलं तसं 10 रुपये जर लावले तर आपल्याला 12 रुपये भेटायलाच पाहिजे.
नक्कीच.
10 रुपये लावून 5 रुपये घेण्यात मजा नाही, मग खर्च व्हायला जातो, खर्च आपण मेहनत आणि मग ती शेती टिकणार नाही ना.
नक्कीच. तर नक्कीच यांचा विचार आपण करावा. जे काही त्यांनी ह्या पद्धतीनं प्लॉट केलेला आहे, असा प्लॉट जर करता आला तर नक्कीच याचा सुद्धा विचार आपण करायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. आणि या ठिकाणी सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा याच्यात लपून ठेवायचं किंवा मग एखाद्या हे काही पुडीचं नाव सांगितलं म्हणजे तिची काही आवडायचं काय असला प्रकार नाही आहे. जे आहे ते आहे, ते त्यांनीच सांगितलेलं आहे आणि मी सुद्धा ते सांगितलेलं आहे.
नाही नाही, हो ते आहे ते ते हो हो.
तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. बहुत चांगलं मार्गदर्शन शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं, एक चांगला प्लॉट तुम्ही दाखवला आणि आपली शेती आपली प्रयोगशाळाच असती हे तुम्ही या ठिकाणी केलं सुद्धा, तर त्यासाठी आपले आभार, धन्यवाद.
प्रयोग प्रयोग हो प्रयोग.
राम राम.
राम राम.
राम राम.